श्री स्वामी समर्थ. यंदा अक्षय तृतीया ही बुधवार 30 एप्रिल या दिवशी सर्वच जण साजरे करणार आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं, पण आत्ताचे सोन्याचे भाव बघता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं इतकं शक्य नसतं. त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रामध्ये असे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण आपल्याच घरामध्ये केले तर त्याचे खूप छान फायदे हे आपल्यासाठी, आपल्या घरातील प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी आणि घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी होत असतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण घरामध्ये पैसा जो आहे तर तो टिकत नाही. सतत अडचणी अडचणींमध्ये तो खर्च होऊन जात असतो. घरामध्ये सतत दारिद्र्य जाणवत असेल तर त्यासाठी अतिशय प्रभावी लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आणि कर्जमुक्तीसाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्यापासून तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला कोथिंबीर म्हणजेच धन्यांपासून जी कोथिंबीर उगवलेली असते तर त्या झाडाचं मूळ जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेला जो छोटासा त्रिकोण आहे याच व्हिडिओच्या खाली, त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल आणि त्याचबरोबर नक्कीच तुमच्या जीवनातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. करून बघा, फायदा होईल.